येळकोट जय मल्हार. सदानंदाचा उदो उदो. खंडोबा नवरात्र 21 तारखेपासून सुरू झालेली आहे ते 26 नोव्हेंबरपर्यंत. ह्या 6 दिवसामध्ये खंडोबाची नवरात्र असे म्हटले जाते, म्हणजे षडरात्र असे म्हटले जाते. 6 दिवसाची ही सण असतो. ज्याप्रमाणे आपले देवीची कुलदेवीची नवरात्र असते त्याचप्रमाणे कुलदेवताची हे नवरात्र असतात. हे 6 दिवसाचे असतात आणि यामध्ये आपल्याला काही विधी करायचे असतात. आदल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घटस्थापना कशी करायची आणि ती मांडणी कशी करायची याविषयीची माहिती सांगितली. त्या व्हिडिओला तुम्ही खूप प्रतिसाद दिला आहे, त्यामुळे या व्हिडिओलाही त्याचप्रमाणे प्रतिसाद द्या. आता आपण बघणार आहोत हरिद्रार्चन काय आहे. ज्याप्रमाणे आपल्याला कुलदेवीची सेवा करतो, कारण खंडोबा हे आपले पिता आहेत आणि कुलदेवी ही आपली माता असते, त्याचप्रमाणे खंडोबा हे आपले पिता असतात. आणि ज्याप्रमाणे आपण नवरात्रामध्ये कुंकुमार्जन करत असतो, देवीला कुंकू अर्पण करत असतो, कुंकुमार्जन ही सेवा असते, त्याचप्रमाणे अगदी त्याचप्रमाणे खंडोबाची सुद्धा अशीच पूजा असते. हरिद्रार्चन असे म्हटले जाते. हरिद्रार्चन म्हणजेच आपल्याला हळदीने खंडोबाच्या टाकावरती किंवा फोटोवरती, किंवा जर आपल्याकडे फोटो नसेल, टाक नसेल, तर आपल्या घरामध्ये सुपारी असेल, त्याला खंडोबाची सुपारी म्हटली जाते. खंडोबा मानावं लागतं आणि ती इतर पूजेमध्ये चालत नाही. ज्यावेळेस खंडोबाचा काही कार्यक्रम असेल त्यावेळेस ती पूजेलाही सुपारी लागते, ती सुपारी ही आपण मानायची. हां, आणि मग आपल्याला काय करायचं आहे, जर ज्याच्याकडे टाक असेल, ज्यांनी घट मांडला असेल तर त्यांचा घटामध्ये टाक ठेवलेला असेल, मग अशा वेळेस काहींनी सुपारीवरती करावी हे हरिद्रार्चन, किंवा काहींनी घरातील खंडोबाचा फोटो असेल तर फोटोवरती करावा. फोटोला उभा भिंतीला टेकून ठेवावा. सुपारी असेल तर, किंवा ज्यांनी घट मांडली नसेल त्यांच्याकडे टाका असेल त्यांनीसुद्धा मग काय करायचं आहे, आपल्याला 2 नागवेलीची पाने लागणार आहेत. 2 नागवेलीची पाने ठेवायची, त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यावरती आपल्याला टाक ठेवायचा आहे, घरातील टाक ठेवायचा आहे. जर बघा इमेजमध्ये थोडंसं तुम्हाला दिसेल कसं आपल्याला करायचं आहे. ज्या साईडने देठाचा भाग आहे तो देठाचा भाग आपल्याला देवाच्या साईडने करायचा आहे आणि खंडोबाची जी मूर्ती टाक असेल ती आपल्या साईडने येईन, त्या साईडने निमुळता भाग आपल्याला करायचा आहे. या प्रकारचं पान ठेवायचं आहे, त्यावरती आपल्याला खंडोबाचा टाक ठेवायचा आहे. त्यानंतर जर सुपारी असेल तर सुपारी ठेवा. त्यानंतर आपल्याला खंडोबाचे 108 मंत्र म्हणायचे आहेत. यासाठी तुम्हाला मंत्र हवे असतील तर याचा मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवेल, त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये संपूर्ण 108 मंत्र देईल. जर ते शक्य नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. शक्यतो मी शॉर्ट व्हिडिओ बनवेल आणि ते हळूहळू स्क्रोल होत जाईल आणि 108 नावं येतील. ते नावं म्हणून म्हणून तुम्ही हरिद्रार्चनसुद्धा करू शकतात. किंवा मी खाली एक मंत्र देणार आहे कमेंटमध्ये, सॉरी कमेंटमध्ये पण देईल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईल. तो मंत्र म्हणून, तो मंत्र तुम्हाला 108 वेळेस म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणून तुम्हाला पाचही बोटांनी फक्त जे पुढचे जे पाचही बोटं आहे त्याने आपल्याला घरातली पूजेची चांगलीवाली हळद घ्यायची आहे. किचनमधली कोणतीही हळद घेऊ नका, कारण त्या हळदीला आपले कशाचेही चमचे लागलेले असतात, कशातही वापरलेली असते. म्हणून ती तुम्ही म्हणणार की ताई मी किराणा भरला आणि ती जशीच्या तशी आम्ही बरणीमध्ये भरून ठेवली आहे, पण तरीही ती हळद चालणार नाही, कारण ती घरात आणलेली आहे. आपल्या घरामध्ये नवरात्राच्या आधी या खंडोबा नवरात्राच्या आधी नॉनव्हेज वगैरे झालेलं असतं, त्यामुळे ती चुकूनही वापरू नका. हा विधी करण्यासाठी तुम्ही ताजी नवीन विकत आणलेली हळदच वापरावी. नंतर आपल्याला पाचही बोटांनी आपल्याला एक एक मंत्र म्हणून टाकावरती किंवा सुपारीवरती आपल्याला हळद सोडायची आहे, जसं ज्याप्रमाणे फोटोमध्ये दिसत आहे त्याप्रमाणे. हळूहळू हळूहळू ती हळद सोडायची आहे. प्रत्येक मंत्र म्हणायचा आणि हळद सोडायची आहे. 108 वेळा मंत्र म्हणायचा. जो मी मंत्र एक अजून दुसरा मंत्र आहे तो मंत्र जर म्हणून तुम्ही हळद सोडणार असेल तर तो 11 वेळेस किंवा 21 वेळेस असं म्हणा. 108 वेळेस म्हणले तर अतिशय उत्तम. हे याला म्हणतात हरिद्रार्चन. आता हे हरिद्रार्चन पूर्ण झाल्यानंतर जर तुम्ही टाक घेतला असेल तर तुम्ही लगेच उचलून ठेवू शकता, हळद लगेच काढू शकतात किंवा त्याचवरती 6 दिवस कंटिन्यू हळद टाकू शकतात. म्हणजे नवरात्राच्या पहिल्या दिवसापासून ते 6 दिवसापर्यंत कंटिन्यू तुम्ही हा कार्यक्रम करू शकता किंवा तुम्ही एक दिवस जरी केला तरीही चालेल. या काळामध्ये तुम्ही मल्हारी सप्तशती किंवा मल्हारी महात्म्य वाचू शकता आणि हा कार्यक्रम करू शकता. जर नाही वाचता आलं तरी चालेल, पण हा कार्यक्रम तुम्ही नक्की करा, हरिद्रार्चन नक्की करा. यानंतर आपल्याला ही वापरलेली हळदीचं काय करायचं आहे, ही वापरलेली हळद तुम्ही स्वतःसाठी वापरा, इतर कोणत्याही देवाला हा हळद वापरू नये, ही हळद वापरू नये. ही हळद फक्त स्वतःसाठी वापरू शकता किंवा खंडोबाची ज्यावेळेस पूजा करणार त्यावेळेस तुम्ही वापरू शकता किंवा नेक्स्ट टाईम ज्यावेळेस हरिद्रार्चन करणार असाल त्यावेळेस वापरा. हे हरिद्रार्चन फक्त या खंडोबा नवरात्रातच होते असे नाही, मार्गशीर्ष महिन्याच्या कोणत्याही गुरुवारी तुम्ही हरिद्रार्चन करू शकतात. त्यानंतर ही जी सुपारी वापरणार आहे ती कोणत्याही पूजेमध्ये ठेवायची नाही. म्हणजे आज गणपती म्हणून ठेवून दिली किंवा उद्या कोजागिरी पौर्णिमा आली म्हणून इंद्रदेव म्हणून ठेवली किंवा लक्ष्मीपूजनाच्या ठिकाणी ठेवली, असं करू नका. ही खंडोबाची मूर्ती आहे, यात खंडोबा देव उतरलेले असतात, त्यामुळे याला खंडोबाच्या पूजेमध्येच वापरायची आहे. नंतर आपल्याकडे टाक असेल तर तुम्ही टाक वापरा, फोटो असेल तर फोटो वापरू शकतात. अजून काही प्रश्न असतील याविषयीचे तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा, मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईल. हळद जी आहे ती आपल्याला भरून एका डबीत भरून ठेवायची आहे, कारण एका दिवसात ही सगळी हळद वापरली जाणार नाही, त्यामुळे ती एका डबीत भरून ठेवायची. ज्यावेळेस आपल्या घरातले कर्ते पुरुष कामाला जातील, एकदम महत्त्वाच्या कामाला जातील, त्यावेळेस हा भंडारा जो आहे, कारण खंडोबाला भंडारा खूप आवडतो, भंडारा म्हणजेच हळद, तर यावेळेस ह्याचा टीका आपल्याला कपाळी लावून जायचा आहे. अडलेले कामं नक्की होतील, जे थांबलेले कामं असतील ते नक्की होतील, कोणत्याही कामामध्ये अडचण येणार नाही. त्यामुळे तुम्ही म्हणजे खंडोबाचा आपल्या कुलदेवताचा आशीर्वाद घेऊनच तुम्ही त्या कामाची सुरुवात करणार असणार, त्यामुळे प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळणारच आहे. म्हणून हे हरिद्रार्चन नक्की करावे.
आणि हे हरिद्रार्चन घरातील कोणत्याही व्यक्तीने केले चालते. स्त्री करा किंवा पुरुष करा, महिलांनीसुद्धा केले तरीही चालतं आणि पुरुषांनी केले तरीही चालते, कारण हे आपल्या पित्याची सेवा आहे आणि पित्याचा आशीर्वाद हे आपल्या घरावरती असायलाच पाहिजे. पित्याचं छप्पर हे आपल्या डोक्यावर असलं तर बघा तुम्ही, ज्या घरामध्ये पित्याचं हात परिवारावरती राहतो त्यांच्या घरामध्ये नेहमी सुखशांती राहते आणि ज्या घरामध्ये पित्याचा साथ नसतो, त्यांचा आधार नसतो, त्या घराची अवस्था तुम्हाला माहितीच असेल कशी असते. हे आपल्या आजूबाजूला आपण बघू शकतो. त्यामुळे खंडोबा हे आपले पिता असतात. संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत हे खंडोबा आहेत आणि खंडोबा महाराज आपले त्यांची सेवा आपल्या हातून घडणे गरजेचे आहे. त्यामुळे ही सेवा तुम्ही नक्कीच करा, आवर्जून करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.